जय श्रीराम.
तर नमस्कार मित्रांनो, आपण भिवंडीतील अ, वेले या गावामध्ये आहे आणि आपण बघू शकता हे पालखी सोहळा, ज्यामध्ये आपण बघू शकता प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि अ, सीतामात. आणि मंगेश भाऊ, मला असं विचारायचं की पालखी काढण्याचं नक्की काय कारण आहे?
जय श्रीराम.
जय श्रीराम.
चारशे चौसष्ट वर्षानंतर प्रभू श्रीरामांचे अयोध्येचे मंदिर होणार आहे. त्या निमित्ताने ग्रामस्थ मंडळ वेले सकळ हिंदू समाज मिळून ही पालखी मिरवणूक काढण्यात आलेली आहे. त्यासाठी अनेक हिंदू वीरांनी आपले प्राणाची आहुती देऊन त्याग केलेले आहे. त्यांची एक आठवण म्हणून व प्रभू श्रीरामांचा हा सोहळा आनंदात मिळावा त्यासाठी आपण ही गावातून मिरवणूक काढली आहे. पालखीचं आयोजन हे सकल हिंदू समाज श्री न्या- श्रीराम जन्मभूमी न्यास मंदिर यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
हो, जात पात पक्षभेद असं अजिबात नाही.
आमच्या वेले गावात प्रथम असे झालेले आहे की सर्व मतभेद बाजूला सारून सर्व सकल हिंदू समाज हा एकत्र आलेला आहे.
बरोबर आहे. अ, आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की ही पालखी जी आहे अयोध्येमध्ये मंदिर बांधला गेला आणि अ, त्याचं जे उद्घाटन आहे आणि त्याचा जल्लोष जो आहे आपल्या गावागावात आहे, तर प्रत्येकामध्ये तो आनंद आहे आणि प्रत्येक जण या गावात अ, या पालखीमध्ये शा- मंगेश भाऊ, हा जो मंदिर बांधण्यात आला त्याचं उद्घाटन आहे आणि हे कलसाचं जे दर्शन आपल्याकडे होतंय, तर हा मंदिर सहज बांधण्यात आला की याच्यासाठी खूप संघर्ष करावा लागला?
याच्यासाठी कमीत कमी सात ते आठ लाख हिंदूंचा हे बलिदान केलेले आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस ला हिंदू महा महासभेने मंदिर गर्भगृहात मूर्त्या ठेवल्या. त्याच्यानंतर अनेक कार सेवा करण्यात आल्या. एकोणीसशे ब्याण्णवची कार सेवा असो, सत्त्याण्णव एक्क्याण्णवची कार सेवा असो, अ, को- को- कोठारी बंधूंचे ब- ब- बलिदान यात विसरता येणार नाही.
बरोबर बरोबर.
अशोकजी सिंगल असतील, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असतील, यांनी अनेक असे मोठमोठे नेत्यांनी संघर्ष करावा लागला. हा मंदिर सहजासहजी झालेला नाही. जरी हा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला असेल तरी यासाठी अनेक हिंदूंनी आपले प्राणाची आहुती दिलेली आहे.
चला, जय श्रीराम.
जय श्रीराम.
वा.
बघू शकता आपण श्रीराम प्रभू रामाची ही जी पालखी आहे कलश यात्रा, याच्यामध्ये आपण लेझिम वगैरे आयोजन केलेलं आहे आणि प्रभू श्रीराम, सीता आणि लक्ष्मी असं आपण हे दृश्य बघतोय. जय श्रीराम, जय श्रीराम. आपण बघू शकता मित्रांनो, अयोध्येहून आलेले हे जे कलश आहे याची पूजा आहे श्रीरामाची पालखी. त्याचबरोबर.